नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण 9 वाजले सकाळचे आणि आपण चाललोय सड्यावरती. तर बऱ्याच दिवसांनी सड्यावरती फेरफटका मारून येऊया. तर कोकणात मागचे काही दिवस ना तुफान पाऊस होता, म्हणजे भरमसाठ पाऊस होता, तर सगळीकडे पूरस्थिती होती. तर बऱ्याच दिवसानंतर आज सकाळीच मस्तपैकी ऊन पडलंय. पाऊस साधारण कमी आहे आज असं वाटतंय, कदाचित पडेल पण नंतर, कारण असा कमी असतो थोडासा आणि दुपारनंतर सुरुवात करतो तुफान एकदम. थोड्याशा फार्मिंग ॲक्टिव्हिटीज पण बघूया. सध्या उकळ बिकळ चालू आहे, नांगरणी चालू आहे. तर हे बघा, सकाळीच ऊन पडलंय, सूर्य दिसायला लागलाय बऱ्याच दिवसांनी, नाहीतर पाऊसच पाऊस असायचा. इकडे आले वरती भावेश माकाट इथं नागरीत असत. होय, भावेश इकडं नागरत आहे, इकडं ना दाजी नागरत आहे. लास्ट मळी आहे ना,
उकळीची.
उखळीची लास्ट मळी आहे. तर उखळ म्हणजे ना पहिलीवाली नांगरणी. उखळनंतर बेर होतो, त्याच्यानंतर तास पण होते ना, त्याच्यानंतर तास पण होते, पण एवढा कोण करीत बसत नाही.
होय, पण आपलं नाही झालं.
डायरेक्ट उखळी आपला बेरानंतर चिखलच. आणि कधी कधी पाऊस उखळ करूच्या अगोदरच पडलो, म्हणजे उखळ केल्यावर पडलो बेर करूच्या अगोदरच, तर मग उखळीवरच चिखल करूक लागता, बेर करून त्याच्यातच, म्हणजे डबल टिबल फिरवूक लागता, असो विषय. पण पाऊस बऱ्यापैकी गेलाय. कसं माहिती आहे, झालं असतं एवढ्यात, नांगरणी वगैरे सगळी झाली असती एवढ्यात, पण पावसाने ना घोळ केला. पाऊस बरेच दिवस चालू होता आणि तुफान मरणाचा पाऊस. हा बघा, बऱ्याच दिवसां मरणाचा ऊन बघू भेटला. म्हणजे अगोदर मग पडलेला, पण संध्याकाळी असोच पाऊस पडलेलो मरणाचा, ऊन आहे एवढं, सूर्य दिसूक लागलो ठाक. पाऊस पण नाही आहे, मोकळा आहे थोडा थोडासा, पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे काम करायला देईल असा आहे. ही लास्ट मळी आहे आणि खोपीचो सांगाडो उरलो, या वर्षी बांधूक लागत माका वाटता.
आज बघितलं मी कशी दिसतात ते.
एकच नंबर दिसता ही बघ. यावर्षी खोप पण नवीन बांधूक लागत. गेल्या वर्षी साधारण गेल्या वर्षी बांधलेली होती वाटतं ना, गेल्या वर्षी नवीनच खांबे नवीनच, म्हणजे खांबा बदलूक नकोच वाटतं ना, बघूक लागते.
गेल्या वर्षी बांधले आहे ते नवीनच खाली कुसलं का काय माहिती.
तर वरती मित्रांनो चांगले चांगले दिसले ना तरी एक मुळात घातलेलं असतं ना जमिनीत, ते खराब होतात.
आता येणारे पाणी
तर ह्याच्यात ना कातळ मरणाचा आहे, जमीन जास्त नाही, एवढी साधारण, एवढी एवढी ना भाई, काय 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 ठिकाणी एवढी पण नाही बघा, कातळ बघाय सगळा.
काय काय ठिकाणी नाहीच आहे बघ आता.
तिकडे ही बघा काटली नाही ते काही काटलू पण दिसलाय. हा बघ हवा की भवेश जर नाही म्हणजे घरी येत वाटतं भविष्याच्या.
दे
मी काटला काढून जाणार होते पण ह्यांना अगोदरच आणला आणि कल काढून म्हणता
सर्वांना वरती
परवा. मग आता माका 4 दिवस थांबूक लागत हाय की अजून एकच धरला.
या बघ तो दुसरा बी मिळतो.
इथं फुला बारीक. हा दुसरा पण मिळाला. मग अजून असत मग तिसरा थांब.
ते माका वाटतं काटलाच लावू का इथे मारणाचे भेटले असते काटला रोज भाजी काटला. त्या सोपाच या ना एक टाकलं तरी मरणाचे होणार.
होय होय
एवढेच होते. म्हणजे इथे एक गेला फिक्स वालो
दोन काटला भेटले. दाखव काटला वाघाक. दोन काटला भेटले बघा.
तेवढी साईज आहे की तेवढीच आता.
तेवढीच असायच कारण कडक होत आले. आता ह्याची भाजी भेटता मस्तपैकी. काटला भेटला भेटत पकड. ऊन गायब झालाय, पावसाळा आलाय परत रिटर्न. हो बघा आलो ना तर मोठी सर येत आहे एकदम तराटमध्ये. झाली लास्ट मुळे आहे, साधारण 10-15 मिनटं थांबव हो जरा. हो इकडं बाबने आलोय. हाय कर ये बाबन्या, इकडं बघ. कशा आलो तू सड्यावर? असोच कशाक, असोच कशाक. हा तोपर्यंत भुरमुळ गड्या थांब, आपण भुरमुळ्याचा मूद भेटू दे खयात आधी.
वर जाऊ नको तिथं हे लावलेलं तो.
खया वेलच मूद खया आमेले ह्याच्यात.
काय माती केला तर काय
भुरमुळं कमी आणि पाळ जास्त आहे. हा बघ कसलो भुरमुळं भेटलो आहे. टाक चावून. परत ऊन आला मित्रांनो, पाऊस इलो नाही. पावसान मेहरबानी केला, पाऊस असोच मेहरबानी करू हो. आता इकडे काकू पण आली बघा, ढेपा फोडत आहे. हो बघा या मळीचो बेर झालो. छोट्या छोट्या मळे असतात, खाली मळ्याचा भाग आहे ना खाडीकडे, ते मळे मोठे मोठे असतात, सड्यावर छोटे छोटे मळे असतात जरा. आणि ह्यांना काय कवळलंस खूप, ह्यांना खूप आणला सोमवारणाचा तू काढू गेलो भुरंबुळत. हे बघा कोके भरपूर असतात इकडे वरती
थोडे ते दाखवते
खुबे. पहिल्यांदा नसायचे इकडे, आता तसे इकडे यायला लागले.
ते
नाही तर पहिल्यांदा फक्त पलीकडच्या सड्यावरती भेटायचे, त्या पलीकडच्या सड्यावरती. सोडून दे, भेटतील नंतर आपल्याला. हां चलणार ते आता थोड्या वेळाने. मस्त मोठी मोठी साईज आहे ना.
भरपूर तर बारीक तर मारणार करताय
हे बघा तर पहिल्यांदा नांगरणी करायची असेल ना, उखळ करायची असेल ना, तेव्हा जरा नांगर हार्ड येतो. आता नाही, आता नॉर्मल. ह्या बघा टराटर जाता चलत, दगड आहेत.
हे पटी अजून, हे वाटी तू पटी अजून काजा.
तू जातच नागरूक नाही म्हणता.
हे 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 चल चल हे चल, येत नाही देतो, बाहेर नको जाऊ जास्त.
बाबा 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 बाबांना पप्पा का दिला.
चल
होय बाबा दमलो,
हा
हे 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 अजून, हे जाऊ तू, चल.
चल चल. अरे पळा पळा पळा.
पळा पळा पळा.
हे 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 काम जाऊ नको. हे वाटी अजून, हे वाटी तू,
तर हो नवीन पाडो इकडे.
हे वाटी चल.
हे बघा आकाश पूर्ण परत मोकळं झालंय. तर आज पाऊस नाहीच माका वाटता, आज पाऊस गेलेलो साधारण बरोच. आई की दगड आहे तिथं. अरे बाबा लयच मोठं काढलंस रे
पप्पा मला मोठं दे,
हे. तू पावसात काढतो ना रे, त्याच्यामुळे उन्हाळ्यात भेटत नाही आपल्या. तू पावसाळ्यात संपवतो सगळं.
मला दोन दे ना.
हे बघ किती काढला, दोन
ओके ओके
अख्खे केले.
तू
ठेव हातात, नंतर घेतय. इथं मरणाचेच वेलत ना जवळजवळ. ही बघा ही दाढ आहे म्हणजे तरवा आहे. तर ही लावणीला रोपं लावायची आहेत, पण लय बारीक आहे अजून बरीच. चिमण्या वगैरे खातात ना, त्याच्यामुळे हे पातळ पातळ होतं. हे बघा चिमण्या येतात ना काळ्या, थवा येतो पूर्ण, त्या चिमण्या खाऊन टाकतात. हे भात आहे बघा, हे भात आहे पेरलेलं. जमीन भाजून भात पेरतात डायरेक्ट, त्याची लावणी नाही, डायरेक्टच भात पेरतात. ही दाढ आहे दोन मळीत. इकडे पण चालू आहे नांगरणी. हे बघा, हे बघा भरपूर भरपूर भेटलेत. काय करूया ते आता?
खायचे
खायचे आहेत ना, धुवूया नंतर खाऊया. हे बघा बरेच बुरमुळे झाले आता. हा बघा सोलला ना की असा पांढरा असतो आतमध्ये, वरती पातळ साल असते. हा बघा हा असा पांढरा असतो आतमध्ये. तो माती लागली थोडीशी, पण चालते मातीत. आता ना कोवळे कोवळे असतात ना ते गोड असतात साधारण, नंतर उन्हाळ्यात थोडीशी टेस्ट बदलते.
काका मला सोलून दे.
तर ह्या माणसाची कामं कशी लेट चालू होतात. आता वाजोक आलं 11:30, तेव्हा इलो आयो नागरूक साधारण. तर हे दोन चार मळी आहे त्याचे.
4-5 येत लगेच राप
बेर करूचो आपण, उकळलेले आहेत होत साधारण लगेचच. मशीनीन कसा लगेच होता, पण इकडे साधारण आहे वरती मारणाचा काताळ आहे.
वरती ना
नागर झिजलं असतं एवढ्यात ट्रॅक्टराचं. बरोबर आहे.
मी काय म्हणतोय गंप्या, एकच टायर राहू दे, एका साईडला ज्या राहू देत, म्हणजे गोल फिरवूक बरा पडत. काय बघूया ना, थांब जरा, फणसच काढूया त्याचो पिक्को. पण मोठो करू की चांगलो हा बरको माहिती आहे. थांब आलंय जरा, होय याचा विषय होते काय तो.
बरकची भाजी बनायची.
चल मार स्टार्टर मार लगेच, चल. हा शाबास, एकदम चांगला जाऊ दे पेचीत. च्या गंप्या वरचा वरचा जाताय, विसरलंस की काय
विचारलंच वाटता चालू तर विचारलो.
तू? नागरूक आलस की ट्रॅक्टर चालवूक आलस?
5 दिवस बंद ना रे.
5-6 दिवसानंतर कसा माहितीये विसरलो तो जरा, भूल गया. हो बघ काय करताय. फणस नाही पिको,
होय तोंड मारची खाल्ला लोकांच असती ना रे, वरना समजत नाही. पण लय फणस हा तिकडे.
चढवून बघूया ना, बघूया थांब. तर गंप्या तिकडे वरती नागरू दे जरा, उशिरा आलो तो, तर फणस बघूया जरा.
हा
कापो भेटलो तो, कापो नाही बरको, सॉरी. तर बरको फणस आहे हो मस्तपैकी. वरती बघूया पिक्को भेटलो तर मोठं मोठं फणसच वरती मरणाचं.
जागा नाही का
इकडना चढ
एका अंगात घालूच्या लायकीच नाही यो.
आणि वलो व तिथंच चढवता भारी आहे, बाकी चढवक होईल ते चढलंच ना मग अशी. थांब दाबून धरतोय तुका मी जरा, थांबायते. एका धक्को देऊन देऊन चढवलं हो मुदात ना. आता पिक्को भेटो को फक्त फणस चांगलो, हवा पण जाम आहे, फक्त पिक्को फणस भेटो. वास येता का बघ काय नाही. तर फणस काय भेटलोच नाही. गंप्याची एक मळी झाली तोपर्यंत. तर मगाशी त्यांना पाळ उलट लावलेला, आता चेंज करून लावलेलो, तेव्हा रपारप जायत नव्हता, आता मस्त जाता.
काका घरी चल गे.
आणि हेका घरी जाऊचं आता, जांभई बिंबई देऊक लागली, कंटाळलो ते का आता. जाऊया, थांब जरा थोडा वेळ, थोडा वेळ जाऊया.
हा.
तो काय बाबा तू एक मळी झाली की जाऊया.
झाली मोठी.
हा बघा मित्रांनो, सकाळपासून जेवढं थांबलो होतो ना तेवढं पाऊस येत आहे माका वाटता. गंप्या तिकडे नागारताय, हवा पण आली, हवेसोबतच पाऊस येता वाटता, मरणाचोच येत. तर नागरून झालाय, आता जोत सोडूच आहे.
गरम सडाय पाऊस बघ.
छत्री आणला बरा केलंस,
सोड सोड पाऊस येता.
लवकर सोडा आता. वादळी पाऊस आला रे, वादळी म्हणजे बेकारच पाऊस आला, छत्री नेता काय कळत नाही. बघा ही सगळी झाडाची पानं उडाली हा, सगळी ओली ही बघा पूर्ण इकडपर्यंत आली. पाऊस पण तराट आलाय, एकदम तराट आलाय पाऊस. हो पाऊस आला मित्रांनो तेवढ्यातच.
बेकार पाऊस आला मित्रांनो. हा बघा, हा असा कंटिन्यू पाऊस होता 5-6 दिवस तराट. आज थोडासा गेला होता दुपारपर्यंत, तर आता सुरुवात केले. चला भिशील, थांब थांब भिशील. चला जोत सोडलाय दाजीने, खाली जाऊया घरी. एका नेवता म्हणजे भिजणारा पावसात. किती पाऊस पडलो? आ लय पडलो. एकच सर आली मित्रांनो, जवळजवळ 15 मिनिटं पडली, तराट पडली, धू धू धुतला तर खाली गेलोच नाही. मी ने स्वरांशी इथेच राहिलो झाडाच्या आडोशाला. गंप्याने पण नांगरणी बंद केली कारण बेर होता, नाहीतर चिखल होऊन जायत. आता 2 माळ्या नांगरल्या फक्त. तर सकाळपासून चान्स होता, गंप्याने लेट सुरुवात केली. तर आता घरी चाललोय सोनाशाने मी, भावेशाने पुढे झाले बैल घेऊन, जोत सोडलं ते. तर आता आकाश परत मोकळं केलं, पण तराट सर आली हा दिवसाची, म्हणजे सकाळपासून गेलेली ना, तराट सर पडली. तर चला आता घरी जाऊया, जरा जेवूया वगैरे, नंतर बघूया काय ते. चला मित्रांनो, 5 वाजून गेलेत, आपण चाललोय व्हाळात. बऱ्याच दिवसाच्या पावसानंतर. आता पाणी तर मरणारच असत, आंघोळ करू पण मजा येत, पण त्याच्या अगोदर ना फणस पाहिजे. आणि भावेश आणि मी वरून आलो साड्यावरून, पण गंप्या काही दिसत नव्हता आणि गंप्या नसलो तर फणस खाऊ भेटत असा वाटत नव्हतं, त्याच्यामुळे गंप्याक पण बोलवलेलो.
तो हिरवा
हिरवा डोक्यात मारशी दगड, तर फणस खाऊ भेटत असा वाटतंय सध्या तरी. कापो पण चालत, कापोच पाहिजे ॲक्च्युली, कापो आहे तो.
पिकलो एवढीतलो मोठो पिकलो आपण.
पिकलो पिकलो, यस यस. आणि हो फणस म्हणजे भारीच असता, लय भारी फणस टेस्ट. पण ते का तर फणस पिक्का आहे का बघायला वरती चढायलाच लागतं असा विषय नसतो.
कामा ए तिथं नेशील
बारीक दगड मारायचा छोटा, मग आवाजाने कळतो लगेचच.
जाऊया ठेवूया.
कशाक
फणस टाकला की फुटणार नाही एवढो.
झावळेवर नको तरी पण पसरत.
गायो बराबर होतो.
गायावर टाकते हा रे, गायावर टाक, गायावर टाक.
नको तिथं
परफेक्ट टाकलं तर, नाही तर तुझी नेम म्हणजे काय.
तिथं उभं राहत काय तू आधी पाटणात वडीत तेव्हा
होय, तर फणस तर वरती मस्तच पैकी दिसलो आहे बघा. ह्याच्या दुगडीतलो मोठो फणस पिक्को आहे ह्याच्यातलो, एकच नंबर. आणि भावेश ह्याची टेस्ट भारीच.
भारीच असेल. त्या एक हिरो पण काढून टाक भाजी नाही बघ ढकल ते हिरो आता खाता पण
काप बघा, हे का ह्या काप्या फणसावर किती फणस आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे सगळे कापे आहेत, पिकून जाणार सगळे. हे बघा, हा पिकलेला बघा, सगळे टोटल पिकून जाणार फणस. हे बघा, याचो जुगाड बघा, ह्याच्यावर म्हणता फणस पाडूया, मग पसारणार नाही, तेवढीच जरा दिला असो फणसाक,
रेनकोट टाका.
नाही तर इज्जत काढशील. अरे बाबा भावेश, एकच नंबर आयडिया होत्या तुझी, जावळा आधी ठेव त्यांची.
जुगाड महागात पडला आता उचलून ठेवतो. कमी वजन नव्हता तिकडं आणता येईल नाही.
हे बघा, असलं झोलझपाटा करून अंगाशी येतात मग. या हे त्या आजींचे जावळा तिथं आजीने साईडला ठेवलेले, तो घेऊन गेलेलो. सरळ सरळ सरळ, नाटका नको.
येतो बरं.
बस, हा परफेक्ट काम झालाय. पण फणस भरपूर वाचलो, एकच नंबर फणस असणारा वाटता भावी. तर पाणी ना भरपूर गेला मित्रांनो. हे बघा, पूर पूर्ण इकडपर्यंत गेला दगडावरून वगैरे. पण आपल्याकडे पाणी किती पण आलं ना तरी पण ते स्पीडने खाली जातं, थांबत नाही. तर पाणी अजून पण गडूळ आहे थोडंसं, तर आपल्याक चालता गडूळ बिडूळ पाणी.
हे का जीक पण अरे सगळं वाटाक नाही मिटेक लागता.
होय, डिंक पण खूप आहे फणसाचा. हा बघा काय बोला, घरे कोण कोण खाणार.
जीक नसताना सागो रबडवलं असतं मी.
हा बघा काय आयला ये भावेश, फणस वाढलो तर वाढलो, आतलो गरो पण वाढलो रे.
होय.
परफेक्ट गरा आहे. आणि याची टेस्ट ना थोडीशी अशी आंबट गोड आहे, आंबट गोड आहे. तर बाकी गरे ना असे गोड लागतात पूर्ण, याची टेस्ट आंबट गोड आंबट गोड आहे. तो एकच नंबर, म्हणजे हा फ्लेवर दुसरीकडे कुठे भेटणार नाही. मार उडी बघूया.
आता बांधलेला असताना मरणाचा पाणी वरणा गेला असता कोपऱ्यावर.
होय, अगोदर लहान असताना आम्हाला व्हाळ मोठा वाटायचा लयच ना, आता छोटा वाटतो. होय ना, व्हाळ आहे की व्हाळी.
तेव्हा ह्यो झोत पण
मार उडी मार, मार उडी मार,
पडला ना घरी तरी पण आता तुमच्यामुळे आपण सांगतो.
उडी मार. अशी उडी मारलात ना पहिल्यांदाच की काय वाटत नाही, गार गारच असणार. भाई धर जरा, मी उडी मारतोय.
माझी बघ अशा काय भाव असता.
काय गार पाणी नाही आहे, मस्त एक नंबर आहे. हा बरा वाटला जरा. तर चला मित्रांनो, आंघोळ बिंघोळ झाली, जाम आंघोळ केली, मजा आली जामच. आंघोळ करायला जरा व्हाळात भारी वाटतं, त्यात पाणी जरा जास्त असेल तर भारीच वाटतं, पण दुपारची आंघोळ पाहिजे उन्हातून, मग मजा येते. ह्या कसा 6 वाजता आंघोळी घालेलो आम्ही, आता जवळजवळ 6:45 झालेत, पण मजा आली. पण पावसाच्या दिवसात कुठे फिरायला गेलात तर व्हाळात बिळात जाऊ नको, माहिती असत तर जावा. आमका कसा सगळा माहिती व्हाळातला, तर तिथल्या लोकल माणसाला माहिती असते, व्हाळातली असेल, कुठल्या ओढ्यातली, नदीतली. बरेच
सगळा साफ ह्या पाटचा पण साफ करून टाक, धरलं सातात पुढं व्हायचे हा
पर्यटक जातात, हुल्लडबाजी करतात, कुठे पण माहीत नसतं आणि
पाय घसरून पडतात.
पाय घसरून पडतात, अपघात होतात, बरेच ऍक्सिडेंट होतात ह्या टायमिंगला. त्याच्यामुळे कुठे पण पावसाळ्यात फिरायला जायचं, हुल्लडबाजी करायची नाही जास्त. पेवूक येत नसत तर पाण्याच्या कडेक पण जायचा नाही, बाहेरनाच बघायचा, नाही तर एकाक वाचूक जाणारो दुसरं पण मारता उगाचच.
बाहेरच बघायचा.
तर काळजी घ्या पावसाळ्यात. आम्ही चाललोय घरी आता. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.